Hello guys, welcome to my channel. आज एका व्यक्तिचित्राच्या सिरीजमधलं एक सुरेख व्यक्तिचित्र मी तुमच्यासमोर सादर करतोय. साधू, Indian Sadhu. साधू ह्या व्यक्तिमत्वाबद्दल आपल्याला नेहमीच आकर्षण राहिलेलं आहे. भगवे वस्त्र, पांढरी शुभ्र दाढी, कपाळाला गंध किंवा कपाळाला वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन, ड्रेपरी, फेटा, इतकं सुरेख कॉम्बिनेशन या व्यक्तिचित्राचं असतं. ते रंगवण्याचा मोह मात्र मला आवरता आला नाही. अतिशय सुंदर कॅरेक्टर व्यक्तिचित्र रेखाटत असताना त्याच्या बेसिक ड्रॉइंगपासून आपण सुरुवात केली. आता आपण रंग भरण्याच्या प्रक्रिया तुमच्यासमोरही दिसते आहे. जवळजवळचे टोन, फेट्यामधल्या डार्क लाईट मिडल टोनच्या शेड्स या सुरुवातीला अप्लाय करून घेणं गरजेचं आहे. जिथे जिथे डीप टोन आहेत त्याचा तपशील आधीच निरीक्षणातून ठरवावा लागतो. रंगांच्या शेड्स आपल्याला कळायला पाहिजे. दाढीमधले रंग आहेत, चेहऱ्यामधले रंग आहेत. सुरुवातीला बेसिक रंग टाकत असताना जवळजवळचे टोन शोधणं आणि त्याचा मांडणी करणं, त्याचं ॲप्लिकेशन करणं हे फार इम्पॉर्टंट असतं. लाईटचा सोर्स, त्यानंतर शॅडोमधला रंगांचा भाग, कपाळावर दिसणारे रंग, दाढीमधले शॅडोमधले वेगवेगळे टोन्स, लाईटमधले ड्रेपरीमधले ग्रे टोन आहेत. काही ठिकाणी रेडिश आहे, काही ठिकाणी ग्रीनिश आहे, काही ठिकाणी ब्लॅकिश आहे, कुठं कुठं ब्राउनिश दिसतंय. तर ते तपशील आपण ज्यावेळेला रंगवत रंगवत ज्यावेळेला जाऊ तेव्हा फेट्यांचे रंग ज्यावेळेला आपण मिक्सिंग करायला लागतो तेव्हाच ते फेटा सुरेख दिसायला लागतो. आपल्याला फिनिशिंग करणं खूप गरजेचं असतं. फेट्यामधले जे आपण टोन आत्ता जे दिलेले आहे त्याच्यामध्ये बारीक बारीक तपशील, बारीक बारीक टोन ॲडजस्ट करणं, त्याशिवाय त्या फेट्याला थ्री डायमेन्शनल असा इफेक्ट येणार नाही. कपाळाचा जो भाग आहे, कपाळावर लावलेला गंध आहे, त्यानंतर अष्टगंधाचा एक असा सुरेख कपाळावरचा जो भाग आहे तो आत्ताच रेखीव दिसतोय.
दाढीमधल्या बारीक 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 केसांचा तपशील, फेट्यामधला डिटेल तपशील, हे ज्यावेळेला आपण डिटेल रेखाटत ज्या वेळेला जातो तेव्हा पोर्ट्रेटला एक छान आकार यायला लागतो. साधूचं व्यक्तिमत्व साईड व्ह्यू आपण घेतलेला असल्यामुळं एक लाईटचा सोर्स आपल्याला छान मिळाला आहे. खांद्यावर घेतलेलं जे वस्त्र आहे ते आता ग्रे रंगाचं आपल्याला साधारण निळसर ग्रे दिसतंय आणि त्याची दाढी पिवळसर साधारण रेडिश, कारण अंगावरल्या ड्रेपरीचं रिफ्लेक्शन त्याच्यामध्ये दिसतंय. आणि ड्रेपरी रंगवत असताना सिम्पली त्याच्यामध्ये आपण अप्लाय केलं आहे, खूप डिटेल नाही केले, पण फेट्यामध्ये छोटे छोटे टोन टाकणं गरजेचं असतं, कारण तिथं ज्या पडणारे ज्या वेगवेगळे फोल्ड्स आहेत त्या फोल्डमध्ये वेगवेगळं डायमेन्शन असतं आणि ते बारीक तपशिलाने रेखाटणं खूप गरजेचं असतं. साधूच्या कपाळावरचा जो अष्टगंधाचा परिणाम आहे तो आता आपल्याला सुरेख दिसायला लागला आहे. आपल्याला अजून त्याच्या डोळ्यामध्ये हलकंसं काम करणं गरजेचं आहे. नाकावर आणि गालावर दिसणारा जो हायलाईट आहे, लाईटचा सोर्स जो आला आहे तो इथं रेखाटताना खूप काळजी घ्यावी लागते, कारण स्क्रीन कलर आणि दिसणारा हायलाईट ह्याच्यामध्ये तफावत असता कामा नये. तो हायलाईट वाटला पाहिजे, कारण स्किन कलर त्या साधूचा जो डार्क आहे त्यावर लाईट पडल्यानंतर तो कसा दिसेल याचा अंदाज घेणं गरजेचं असतं आणि त्याच्या स्किनप्रमाणे तो हायलाईट येणं अपेक्षित असतं. त्याप्रमाणे इथं आपल्याला दिसतोय. दाढीमध्ये आपण खूप डिटेल केलेलं आहे. फेट्यामध्ये हलकासा लाईटचा दिसणारा जो भाग आहे तोही आपण रेखाटला. आता डोळ्यामध्ये हलकंसं काम, शाडोमध्ये दिसणारा डोळा असल्यामुळं करकरीत त्याच्यामध्ये आपल्याला हायलाईट दिसणार नाही, कारण तो शाडोमध्ये आहे. नाकावर दिसणारा जितका करकरीत हायलाईट आहे तेवढा तो डोळ्यामध्ये अजिबातच दिसणार नाही, नाहीतर त्याची गंमत सगळी जाणार आहे, कारण तो डोळ्याच्या खोबणीमध्ये दिसणारा जो हलकासा हायलाईट आपल्याला दिसतोय तो नेमकेप्रमाणे नेमकेपणाने तिथं असणं आवश्यक असतं, नाहीतर मग चित्राचं डायमेन्शन खराब होऊ शकतं.
कपाळावरचा जो भाग आहे, शाडोमधला जो भाग आहे, आता कानाच्या वरची जी शाडो आहे फेट्याच्या खालची, ती परफेक्ट पडली आहे. त्याच्यानंतर कपाळावर साधारण हलकासा दिसणारा जो टोन आहे तो टोनसुद्धा तिथं आवश्यक होता. आता आपण नाकावर सुद्धा एक हलकासा हायलाईट, कपाळावर साधारण दिसणारा जो हायलाईट आहे तो रेखाटणे पण खूप गरजेचं होतं. आणि आता आपल्याला साधूचा इफेक्ट जवळजवळ पूर्ण झाल्यासारखा आता वाटतोय, कारण एक नजर रोखून कुठंतरी पाहणारा हा साधू, त्याचं आलेलं एक्सप्रेशन हे खूप महत्त्वाचं होतं आणि तो इतका देखणा आणि रेखीव असा दिसतोय. आपण त्याच्या दाढीमध्ये थोडंसं तपशील अजून थोडेसे वाढवले तर ओठाच्या खालचा जो भाग आहे किंवा मिशीच्या खालचा साधारण जो भाग आहे त्याच्यामध्ये आपण थोडेसे डार्क तपशील आपण रेखाटतो आहोत. त्यामुळं ओठाच्या खाली दिसणारी हलकीशी सावली त्या मिशी आणि दाढीमध्ये जो डिफरन्स आहे तो आपल्याला या शाडो टाकल्यामुळे दिसायला लागला आहे आणि तो आवश्यक होता, कारण मिशी आणि दाढीमध्ये ओठाचा जो भाग येतो तो सुद्धा इथे सजेस्ट करणं गरजेचं होतं. त्याप्रमाणे हा साधू आता अतिशय रेखीव, एक नजर रोखून कुठंतरी पाहत असलेला एक्सप्रेसिव्ह मॉडेल, देखणं मॉडेल आणि रेखाटताना रंग भरताना आपला रंगांचा अभ्यास होईल इतकं हे सुरेख मॉडेल आपल्याला समोर जे दिसतंय ते रेखाटताना, ते रंग भरताना आपल्याला खूप आनंद होईल, कारण ते रंगांच्या ज्या बारीक बारीक ज्या डिटेल्स आहे ते रंगवताना आपली जी कसरत होते ती कसरत झाली तरी चालेल, पण चित्राचा अभ्यास, त्याच्यातले बारकावे हे रेखाटताना आपल्याला निश्चित आनंद होतो. आणि व्यक्तिचित्र रेखाटणं, त्याचा लाईकनेस आणणं हा अतिशय आनंदाचा, आत्मविश्वासाचा भाग असतो आणि तो प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. माझ्या चॅनलवर काही व्यक्तिचित्र आहेत ते अतिशय सुरेख आहेत, फोटो फिनिश आहेत, त्याचा अभ्यास करा. वेगवेगळ्या मॉडेल्स आहेत, वेगवेगळे व्यक्तिचित्र आहेत, त्याचा अभ्यास करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याच्यावर कॉमेंट करा आणि आपली जी मतं आपण जर दिलीत तर त्याचा नक्कीच मी स्वागत करीन आणि पुढची वाटचाल करीन. धन्यवाद.